आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लासूर स्टेशन कांदा मार्केट इथं आलेलो आहे आणि इथं आज काय भाव गेले ते आपण शेतकऱ्यांसंग चर्चा करणार आहोत किंवा शेतकऱ्यांच्या याच्यात दाखवणार आहोत. तर आता मी मागचा कॅमेरा चालू करून दाखवतोय.
बोला मग 600 रुपये, 600 रुपये, 5 700 रुपये, 700 रुपये, 720 50 60 65 70 800 रुपये, 820 50 60 65 70 75 80 85 90 95 900 रुपये, 905 50 55 60 65 70 75 80 1000 1005 10 15 20 25 30 35 40 45 50 1050 55 60 65 70 75 80 85 90 95 1100 रुपये, 1105 10 15 20 25 30 35 40 45 1145 50 11 50 55 1155 60 62 70 75 80 85 1185 रुपये. शहरा चला पुढे चला. उकरा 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 उकरा. किती झाले भाऊ? 1000 रुपये, 1000 1100 रुपये, 1105 50 60 65 70 75 80 85 12 5 10 15 20 25 30 35 40 45 50 55 60 65 70 12 70 75 80 85 90 75 1300 रुपये, 1305 10 1310 रुपये पाहिजे. आणि ना 1000 रुपये, 1000 1005 1005 1010 15 20 25 30 35 40 45 50 55 1100 रुपये, 1105 10 15 20 25 30 35 40 45 50 55 60 65 70 75 80 85 90 95 1200 दोघांमध्ये ना 1200 रुपये, 1200 रुपये, 5 1205 10 1210 15 12 15 20 25 12 25 30 35 12 35 40 45 50 12 50 55 60 12 60 12 60 साडे स्पेस शीट रिमोट. 1000 1100 रुपये, 1100 रुपये काहीच नाही. मला वाटलं 1200 12 5 25 50 12 50 55 60 65 70 75 80 85 90 1300 रुपये, 13 20 50 60 65 70 13 70 75 80 85 90 95 1400 रुपये, 1405 10 भैया 15 14 15 20 20 25 14 25 14 25 26 14 26 रुपये गणेश करा. तसं काय किशोर अजून दोन गिरे 1100 रुपये, 1105 1105 10 15 11 15 20 15 1200 12 15 50 60 65 70 75 80 85 90 1300 रुपये, 13 5 13 10 15 20 25 30 35 40 45 50 13 50 55 60 65 70 75 80 83 85 90 95 1400 5 10 14 15 1415 साक्षी.
चांगला होता घेऊन टाकायचा.
आज आपले आपले 1200 रुपये, 1200 12 5 60 65 70 75 1300 रुपये, 1300 12 50 60 65 70 75 80 83 85 90 1390 95 1400 रुपये दोघांचे 5 1405 1405 रुपये माऊली करा. 12 5 10 15 12 15 20 25 30 50 55 60 65 70 12 70 75 80 85 90 95 1300 रुपये, 1305 10 13 10 15 20 25 30 35 13 35 40 45 50 13 50 13 50 दोघातून 50 1350 1350 रुपये 13.5.
900 1000.
1000 रुपये, 1000 1005 1005 15 15 1100 रुपये, 1100 15 65 65 70 75 80 85 1205 10 15 20 15 60 65 70 75 80 85 90 95 1300 रुपये, 1305 10 13 10 15 20 25 30 35 13 35 40 45 50 13 50 55 60 65 70 13 70 75 80 85 90 95 1400 5 10 1410 1415 1415 20 1415 दोघांचे नंबर 20 करू 1420 1420 1420 रुपये श्रीराम करा.
12 105 10 15 12 15 20 25 30 35 40 45 50 55 60 65 70 75 80 85 90 95 1300 रुपये 1305 10 15 20 25 30 35 40 45 50 1350 55 60 65 70 1370 1370 75 13.
हां, हा कोणाचा कांदा आहे? काय भाव गेला मामा? 1372. मित्रांनो, बघू शकता की 1372 हा कांदा गेलेला आहे. हा कोणाचा आहे मामा? हे कोणाचा आहे मला हे सांग, काय भाव गेला? 1305. मित्रांनो, बघू शकता 1305. बियाणं कोणतं होतं हे? हां, एलोरा. मित्रांनो, एलोरा सीड्स होतं हे. हा कोणाचा आहे कांदा? हा कोणाचा आहे? तुमचा आहे का? काय भाव गेला मामा? 1300. ओके. हा कोणाचा आहे? कोणाचा आहे? काय भाव गेला भैया? 1465. ओके. हा कोण तुमचा आहे का? ते थांब, ते थांब. काय भाव गेला मामा हा?
1557 गेला.
1557. तुमचं नाव सांगा पूर्ण.
दादासाहेब काळे, खिर्डी. हा, खिर्डी, खिर्डी आपली vaijapur तालुका.
तालुक्यातली का? कोणतं बियाणं होतं हे? एलोरा. चांगला कांदा आहे. किती? 1365. 1570. 1557. मित्रांनो, बघू शकता 1557. सुपर कांदा आहे, 1557. ओके. हा कोणाचा कांदा आहे? तुमचा आहे का? काय भाव गेला? 1255. बरोबर. हा कोणता आहे? कोण तुमचा आहे का? 1500. कोणतं बियाणं आहे ते? एलोरा. एलोरा सीड्स. मित्रांनो, एलोरा आणि पंचगंगा इथं दोन शेतकरी म्हणजे दोन बियाणं जास्त लावत आहे. हा कोणाचा आहे मग? तुमचा आहे का? काय भाव गेला? 1260. मित्रांनो, 1260. हा कोणाचा आहे? काय भाव गेला मामा?
1460.
1407. ओके. मित्रांनो, बघू शकता की 1407. बियाणं कोणतं होतं हे?
ते नाही सांगते.
नाही का? ओके, <clears throat> चालेल. हा कोणाचा आहे? हा कोणाचा आहे भैया? तुमचा आहे का? काय भाव गेला? 1635. बियाणं कोणतं होतं? एलोरा. मित्रांनो, एलोरा सीड आणि पंचगंगा हे जास्त डिमांडमध्ये आहे आपल्या इकडं. तर मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला कांदे अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.
ध्यान रखने का थोड़ा. 1100 रुपये, 1105, 11 5 20 50 50 60 1200 12 5 15 20 25 30 35 40 45 50 55 60 62 70 12 70 12 70 12 70 रुपये गुडके. उलट ऐकलं समज ना, समज व्हायला वाटलं. ओढून घ्या ना, ओढून घ्या ना. आपलं कधी म्हणून मी कधी ओढायला विरोध केला.
त्यांच्या सासरवाडीत 4 मार्केट कमिटी आहे, आपल्याकडे काय लेन हो ना. नाही, त्यांच्या सासरवाडीतली मार्केट कमिटी आफ्रिकातली, आपल्या आशिया खंडातले नंबर आहे. किती कांदे नाही. 1300 रुपये, 1305, 1305, 50, 13 50 55 60 65 70 75 80 85 1400 रुपये, 1405, 10 14 10 15 20 25 14 25 30 50 55 60 1465 1465 दोन ठिकाणी 70 14 70 75 80 14 80 85 90 1490 1490 रुपये माऊली करा.
हो म्हणले मी काही झालं नाही बोलणं.
दोन आहे ना, मग एक नाही माहिती मला, एक माहिती, एक माहिती मला, एक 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 माहिती, दुसरी नाही माहिती मला. सांगते ना मला नंतर सांगते. 1205 25 50 12 50 1300 रुपये, 4 5 25 50 55 60 65 70 13 70 75 80 1400 रुपये, 1405 10 15 14 15 20 25 30 35 14 35 40 45 50 झाले ना 55 14 55 60 14 60 65 70 71 75 76 80 14 80 85 90 95 1495 1500 रुपये, 1505 10 1510 15 15 20 1520 रुपये साक्षी.
हा ह्यो कांदा कोणाचा आहे मामा? तुमचा आहे? काय भाव गेला? 1135. 1135. मित्रांनो बघू शकता की 1135 गेलेला आहे आणि हा कांदा लासूरमध्ये आज हायेस्ट ठरलेला आहे. त्याचं म्हणजे 1775 हायेस्ट गेला. हा कांदा कोणाचा आहे? तुम्ही काय भाव गेला हो? 1530. 1530. मित्रांनो बघू शकता 1530 हा कांदा गेलेला आहे. हा कोणाचा भैया? काय भाव गेला? 1315. मित्रांनो बघू शकता की 1315 हा कांदा गेलेला आहे. हा कोणाचा आहे मामा? काय भाव गेला हो? 1465. मित्रांनो बघू शकता की 1465 गेलेला आहे. याचं बी कोणतं होतं मामा? बी कोणतं होतं याचं? पंचगंगा. काय अंबर कोणतं नेमकं काय नाव आहे त्याचं? पंचगंगा सीड म्हणून आहे का? मित्रांनो बघू शकता पंचगंगा सीड. हा कोणत्या सीड आहे मामा? एलोरा किंग. मित्रांनो बघू शकता एलोरा किंग हा आहे. आता त्यांना सांगितलं ना तुम्ही.
1475 ना आज लगेच
कोणाचा आहे? तुमचा आहे का? कोणाचा आहे हो? काय भाव गेला भैया?
1565.
1565. हा मित्रांनो हा कोणाचा कांदा आहे? काय भाव गेला मामा?
1431 गेला.
1431. ओके. हा कोणाचा आहे कांदा? काय भाव गेला?
1775.
माघार आहे तुझं
1775.
हायेस्ट मारला तो लासूरमध्ये. मित्रांनो बघू शकता की 1775 1775 हायेस्ट यांनी मारलेला आहे.
नाही नाही, आम्ही बोलू काही फायदा नाही आमचा.
नाही बोला तुम्ही. दाखिलं ना, दाखिलं ना.
भाव नका दाखवू, आदर्श हे चिखल दाखवा.
चक्कर दाखवा.
मार्केट म्हणा या ठिकाणी.
मित्रांनो, बघू शकता की व्यापारी सुद्धा म्हणताय की तुम्ही असे दाखवा जेणेकरून कमिटी याच्यावर चांगला निर्णय घेईन.